नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते श्री निवृत्ती खताळ साहेब आहेत. ते शेतकऱ्यांचे दूध या विषयावरती अनेक प्रश्न मांडणार आहेत, तर आपण यांच्याशी बोलूयात.
नमस्कार. नुकत्याच काही दिवसापूर्वी झालेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मीटिंगमध्ये अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडली. त्या मीटिंगमध्ये शेतकरी बांधवांना 11 जुलै आजच्या तारखेला 30 रुपये दुधाचा दर जाहीर करण्यात त्यांनी नियोजन केलेलं आहे. तसेच 5 रुपये त्यांना अनुदान, 30 रुपये दर आणि 5 रुपये अनुदान असं त्यांनी त्यामध्ये मीटिंगमध्ये नमूद केलेलं आहे. तरी माझी साहेबांना विनंती, सर्व महाराष्ट्रातील तसेच फलटण तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या, दुग्ध व्यवसाय करणाऱ्या सर्वांच्या माध्यमातून विनंती की आपण शेतकरी बांधवांना कमीत कमी 35 रुपये ते 40 रुपये आपण दर द्यावा आणि त्याच्यावरती तुम्हाला जे काय अनुदान तुमच्या नियमावलीत बसल त्याप्रमाणे तुम्ही अनुदान द्यावं. आणि शेतकरी हा आपला देशाचा, जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याचं जे काय तुम्ही जोडधंदा म्हणता तो त्यांचा दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा आहे. तर त्यांना दूध व्यवसायामध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं पैसे मिळावेत. त्यांचं हा काही काहींचं हातावरती पोट असतं, त्यामुळे त्यांचा दुधावरती उपजीविका, त्यांचं जे जीवन असतं ते ते जगत असतात. काही काहींना शेती नाही, परंतु ते गाईगुरं पाळून दुग्ध व्यवसाय करत असतात. तर अशांना 35-40 रुपये दर आपण जाहीर करावा आणि त्याच्यावर तुम्हाला जे काय अनुदान तुमच्या नियमाप्रमाणे 5 रुपये, 10 रुपये जे काय तुम्हाला देता येईल ते तुम्ही द्यावं. अशी सर्व फलटण तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच शासन याची गांभीर्याने दखल घेईल या अपेक्षा करू. आपण साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलशी बोलला याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार.